ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन महाराष्ट्रतर्फे 10 डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिन महाराष्ट्र कार्यालयात साजरा करण्यात आला. मानवाधिकाराचे महत्त्व, जाणीव व जागृती या विषयावर मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले. सामाजिक कार्य करणारे समाजसेवकांचा सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मौला अली वंटमुरे, सचिव, अखिल भारतीय काँग्रेस पक्ष, सांगली जिल्हा. प्रमुख पाहुणे माननीय सुनील चौगुले, अध्यक्ष, ख्रिश्चन सेवा संघ. प्रमुख उपस्थिती माननीय हनीफ दफेदार, राष्ट्रीय सरचिटणीस, ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन. सौ शबाना नदाफ, राज्य समन्वयक, ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन. नासिर सय्यद, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन. सौ नीता पाटील, सामाजिक कार्यकर्त्या व महिला संघटक. युसुफ शेख, जिल्हा सचिव. रमेश भोसले, जिल्हा कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते. याचबरोबर जिल्ह्यातून स्त्री पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नासिर पट्टेवाले, प्रमोद चिनके आदी कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. हा जागतिक मानवाधिकारी दिन मोठ्या उत्साहात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला.
10 डिसेंबर हा संपूर्ण जागतिक मानवाधिकार दिवस म्हणून जगभर साजरा केला जातो. हे जागतिक मानवाधिकार दिवस साजरा करत असताना ह्यूमन राईट जस्टीस असोसिएशन ही दरवर्षी हा 10 डिसेंबर जागतिक मानवाधिकार दिवस वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे सांगलीमध्ये आणि महाराष्ट्र आणि पूर्ण भारतभर साजरा करत असतो. हे साजरा करत असताना यावर्षी ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन महाराष्ट्र कार्यालयातर्फे आम्ही समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि कला या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या, परंतु पडद्या पाठीमागं असणाऱ्या, ज्यांना कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी मिळालेली नाही, अशा काही लोकांना समोर आणून ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं त्यांना सन्मानपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला आणि त्यांच्या कार्याला प्रेरणा देण्याचं काम या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि दरवर्षी ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन अशाच प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याचं काम करत असते. त्याचबरोबर समाजात असणाऱ्या मानवाधिकाराच्या हक्का, अधिकार, त्यांच्या जाणीवा उंचावण्यासाठी पूर्ण वर्षभर कार्यरत असते. त्याचबरोबर ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन ही समाजामध्ये होणाऱ्या वेगवेगळ्या अत्याचार, अन्यायाच्या विरोधामध्ये आपल्या परीनं, आपल्या ताकदीनं त्यांचा समोर जाऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम या ठिकाणी करत असते. आणि इथून पुढं सुद्धा ह्युमन राईट जस्टीस असोसिएशन आमच्या पूर्ण ताकदीनुसार राष्ट्रीय लेवलवर, राज्य लेवलवर, जिल्हा लेवलवर आम्ही अशा प्रकारचे कार्य करण्यास बांधील आहोत, एवढी या ठिकाणी ग्वाही देतो.